तर आजचा हा आमचा छोटासा minivlog आहे. तर आम्ही आलेलो आहोत पुणे टेक्स्टाईल मार्केटमध्ये, जिथे खूप असेच कपड्याचे दालन आहे आणि खूप छान कपडे वगैरे आहेत असं आम्ही ऐकलेलं आहे. आम्ही स्टार्टिंगलाच आलेलो आहोत तिथं. तर बघूया मध्ये जाऊन आपल्याला कसं वाटतं ते. तर ह्या साईडला वगैरे ब्लाऊज वगैरे होते इकडे. तर खूप छान छान ब्लाऊज वाटले, दिसायला तर खूप छान होते, पण थोडंसं किंमत कसं तरी वाटत होती. तरी पण बघितलं आणखीन. कपड्याची क्वालिटी मात्र एकदम भारी होती आणि छान होतं. एवढं भव्य असं इकडं दालन होतं कपड्यांचं, साड्यांचं वगैरे. मग आम्ही त्याच्यातल्या काही साड्या चॉईस केल्या आणि आम्ही एक 30-40 साड्या घेतल्या अगोदर. तर वेगवेगळ्या प्रकारच्या नवीन ट्रेंडिंगच्या साड्या पण घेतल्या आम्ही. आणि त्याच्यानंतर मग काही ब्लाऊज वगैरे घेतले आणि थोडेसे गाऊन पण घेतले. आणि मग नंतर आम्ही गेलो ड्रेस साईडला. तर आम्ही तिथं एकापेक्षा एक भारी ड्रेस होते. तर आम्ही तिथं एक 40 ड्रेस निवडले आणि 40 ड्रेस घेतलो. खूप असे ड्रेस पण होते तिथं. आणि अशा आम्ही आजची शॉपिंग केली आणि मग नंतर आम्ही घरी जायला निघालो. तर हा छोटासा मिनी ब्लॉग कसा वाटला? Thank you.